नमस्कार मी पंजाब डका आठ जुले आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसारा खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि कोल्हापूर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मिळावा आलोय या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण कोण म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात यायचा पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ आणि विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खत घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं फास्फेट टाका कारण की तिथेला पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचायला असलं तर तिथं देखील फास्फेट टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापस ओंबळत असेल तर ता काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्या नंतर तुमची ती मर देखील थांबते पण हे लायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्ट पर्यंत आता हवामान राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिमे दरबार पूर्व दरबा मध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरुण राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेती